नमस्कार, मी दिनेश, विद्याश्रम अकॅडमीचे संचालक आणि संस्थापक. उद्यापासून चालू होणाऱ्या पोलीस भरतीच्या तमाम भावी पोलिसांना माझ्याकडून आणि विद्याश्रम अकॅडमीकडनं खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आता मगाशीच एका विद्यार्थ्याचा फोन आला की सर, मी उद्यासाठी माझ्याकडं कॉन्फिडन्स नाही आहे, मी त्या विद्यार्थ्यांना रिटर्न उत्तर काय देऊ हा प्रश्न पडला, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवतो आहे. तुला मोटिवेशनची काय गरज आहे बेटा? दीड दोन वर्षापासून तू रात्रंदिवस मेहनत करत होता ना, त्या दिवसाला न्याय देण्या देण्यासाठी हा दिवस आहे. मैदान गाजवायचं आहे, काय वाट कसली बघतो, कॉन्फिडन्स कशाची रे? आपल्याकडं आपण नाही का, आपल्याकडं आहे तरी काय आहे जाऊन देण्यासाठी? आपल्याकडं एकच काम आहे, ते म्हणजे मेहनत, आणि केलेली मेहनत ती आहे. आता आपल्याला न्याय द्यायचा आहे. ज्यावेळेस तू सोळाशे मीटरसाठी डोंगर चढायचं ना, चक्कर येऊन पडायचं ना, त्यावेळेस तुझ्या चेहऱ्यावर पाणी शिंपडून परत उठून पडत होता ना, त्या दिवसाला न्याय द्यायचा आहे. त्यावेळेस तू या ठिकाणी तयारी करत होता ना, त्यावेळेस तुझी आई घरामध्ये रात्रंदिवस मेहनत करून दुसऱ्यांच्या शेतामध्ये मजुरीला जाऊन मजुरी आणून तुला न सांगता पैसे पाठवायची ना, त्या मातेला न्याय द्यायचा आहे. ज्यावेळेस तू या ठिकाणी तयार करत होता ना, अभ्यास करत होता ना, लायब्ररीमध्ये, क्लासमध्ये किंवा ग्राउंडमध्ये तयारी करत होता ना, त्यावेळेस तुझ्या बापाने पैसे पाठवले होते. तुझ्या तुझा बाप अनवाणी पावलांनी चालत होता, पायामध्ये चप्पल नव्हती. चपलं घेण्याच्या ऐवजी तुला पैसे पाठवले ना, त्या बापाच्या पायासाठी तुला न्याय द्यायचा आहे. माघार घेण्याचा अधिकार तरी कुठं आहे तुला? एकदा मैदानात पडला, सेट गो म्हटलं की सोळाच्या प सोळाशे मीटरच्या पलीकडच्या पाट्याच्या पलीकडं पडला पाहिजे, अलीकडं पडण्याचा तुला अधिकार तरी कुठं राहिला? तुला जिंकायचं आहे बेटा, स्वतःसाठी लढला ना. दोन वर्षापासून, तीन वर्षापासून, चार वर्षापासून एक एक मार्कानं, दोन दोन मार्कानं, काही सेकंदानं तुझा रिझल्ट गेलेला आहे ना, तो रिझल्ट आणायचा आहे तुला. कॉन्फिडन्स कसं काय येत नाही तुला? ज्यावेळेस बाकी आराम करत होते ना, दुपारी खाऊन झोपत होते ना, त्यावेळेस तू जागलास. ज्यावेळेस सगळे सकाळी रात्री उन्हामध्ये, सकाळी भर थंडीमध्ये झोपलेले होते ना गोधडीत, त्यावेळेस तू उघड्या शरीरानं पडायचं आहे ना, पडत होता ना, त्या दिवसाला तुला न्याय द्यायचा आहे. कसला कॉन्फिडन्स येत नाही आहे. आपण गरीब आहोत. भरपूर जण म्हणतात की तू कुठं कलेक्टरची तयारी करतो, पोलीस भरतीच तयारी करतो ना. आपली मेहनत सांगतो, कलेक्टरच्या पलीकडच्या, कलेक्टरची जी परीक्षा असते ना, त्याच्या पलीकडची परीक्षा आहे. काय घेऊन बसलास तू? आईवडिलांचे दिवस बदलायचे आहे, तुझे दिवस बदलायचे आहे, येणाऱ्या पिढीसाठी दिवस बदलायचे आहे. चटणीसोबत भाकरी खातो ना, तर हक्काने सन्मानाने भाकरीसाठी लढायचं आहे. पोलीस भरती खूप छोटी पोस्ट जरी वाटत असली तरी खूप मोठी पोस्ट आहे. आपल्याला कलेक्टरपेक्षा मोठी पोस्ट आहे. मेहनत केलेली आहे आपण त्यासाठी. दोन वर्षाने एवढी संकटं, पैसे नसताना, उपाशीपोटी राहताना, कोणाकडं लपून उधारी मागताना, रिटर्न एखादा व्यक्ती समोर आल्यानंतर त्याचे पैसे रिटर्न विचारेल म्हणून त्याच्यासाठी अलगद साईडला पडताना आपल्याला जी वाटायची ना, त्या इज्जतीसाठी तुला लढायचं आहे. आतापर्यंत तुला टोमणे दिलेत ना, कसं काय पास होत नाही, काही मार्कांनी बढाया मारतो, पोलीस भरती करतो, काय कर काय दिवे लावलेत, असे अथांग प्रश्न तुला जर लपवायला भाग पाडत होती ना, त्या प्रश्नाचं उत्तर म्हणून तुला उद्याचा दिवस गाजवायचा आहे. लक्षात ठेवा, पोलीस भरतीचा ग्राउंड हे तुझा उद्याची लेखी ठरवणार आहे. उद्यासाठी लेखीसाठी तुझा कॉन्फिडन्स आणणार आहे. त्या कॉन्फिडन्ससाठी तुला लढायचं आहे. पन्नास मार्क खूप नाही, चाळीस मी ग्राउंडला पाडून गेली, लेखीला नव्वद पाडून गेली, हा गैरसमज ठरवू नको. एकेका मार्कावर दहा दहा कॅन्डिडेट्स असतात, त्यांच्यातनं तुला पुढं निघायचं आहे. एक एक मार्क आणायचा आहे. एकेका सेकंदानी पोरं झाली गेलेली मागं मी पाहिलेली आहे. एकेका मार्कांनी सारखे मार्क नसताना सुद्धा एक वेटिंगला आणि एक सिलेक्शन लिस्टमध्ये मी पोरं पाहिलेली आहे. त्या रिझल्टच्या कॅटेगरीला पुढं टाकलायचं आहे. तू थकलंस वाटतोय ना, तुला पुढं जाता येत नाही, तुझ्या पुढं येणारे प्रत्येक पोरगा हा तुझ्या पुढे पलीकडे जाणार आहे, ते सिलेक्शन लिस्टमध्ये बसणार आहे. तू वेटिंग लिस्टमध्ये असशील, तू वेटिंगमध्ये राहायचं आहे का सिलेक्शन लिस्टमध्ये आहे तर ते तुला ठरवायचं आहे. काही कसला कॉन्फिडन्स येत नाही, रडू नको, मर्दासारखा लढ, उतरव मैदा, उतर ना मैदानात, टाक ना घोडा, टाक ना पलीकडा, धूळ उडली पाहिजे तू पडताना, घोडा टाकताना भू हादरली पाहिजे. हा कॉन्फिडन्स पाहिजे. आणि तू म्हणतो मला की मला कॉन्फिडन्स येत नाही घोडा टाकताना, कॉन्फिडन्स येत नाही सोळाशे टा पडताना, शंभर मीटरमध्ये कॉन्फिडन्स येत नाही. आपल्याला हरण्यासाठी काय आहे रे? गाढवाच्या जिंदगीत प्राण्यांच्या जिंदगीपेक्षा आपली कुठं चांगली जिंदगी आहे. गरीब म्हणून जन्माला आलो आहे ना, बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य आहे, गरीब म्हणून जन्माला जरी आलास तरी गरीब म्हणून मरण्याचा अधिकार तुला नाही आहे, आणि जर का कधी तू मेलास तर सर्वस्वी तू त्याला जबाबदार आहे. अशा अशा भरपूर प्रश्नांना बेटा न्याय द्यायचा आहे आपल्याला. मेहनत केली आहे विद्याश्रम विद्यार्थ्यांची सगळी मेहनत मी स्वतः मी पाहिलेली आहे. तुमच्या मागं मी होतो, तुमच्यासोबत मी फिरलेलो आहे. माझ्यासाठी नव्हे, तुझ्यासाठी नव्हे, तर येणाऱ्या पिढीसाठी तुला उतरायचं आहे, मैदान गाजवायचं आहे. आईवडिलांचं कालट ताट व्हायला पाहिजे, चार माणसामध्ये बापाला खुर्ची भेटली पाहिजे, या दिवसासाठी तुला कुदायचं आहे. कसला कॉन्फिडन्स येत नाही, मागं वळून बघून रिटर्न होऊ नको, बघू नको, मर्दासारखा लढ. ही लढाईच आपल्या आयुष्यामध्ये पहिले राजा रा हे राजा लढाई करायची आणि त्याच्यापेक्षा ही कमी लढाई नाही आपली, आपल्या आयुष्याशी आपली लढाई आहे. आपल्याला मला तरी तुमच्या पुढं काहीच दिसत नाही, तुमच्याकडे फक्त एक आहे, लढायचं का रडायचं. आपल्याला लढायचं आहे, लढायचं पण असं की गर्व वाटला पाहिजे. पोलीस भरती जिंकायची आणि जिंकायची आणि जिंकायची. ग्राउंड फतेह कर. जे जे मी तुला शिकवलं त्या त्या दिवसाची आठवण कर. ज्या ज्या दिवसाला तुला डिमोटिवेट झालं त्या त्या दिवसाचं आठवण कर. त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर म्हणजे आजचा दिवस. मैदान गाजव, टेन्शन घेऊ नको, मी पाठीशी आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा उद्यापासून चालू होणाऱ्या तमाम पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. Thank you.